नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या समुद्रातल्या आरमाराच्या जवळ मी तुमचं पहिलं स्वागत करतो. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ बघा. तर आता आपण आलेलो आहोत आपल्या सर्वांचा माहितीचा सुवर्णदुर्ग किल्ला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली कोकणातील भूमी आहे आणि ह्या भूमीत असे असंख्य किल्ले आहेत जे आपल्याला जपायचे आहेत आणि त्याची माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सांगायचे आणि हे किल्ले आपल्याला जपून सुद्धा ठेवायचे, जेणेकरून येणाऱ्या अनेक पिढ्या या किल्ल्यांच्या माध्यमातून अभ्यास घेतील, महाराजांचा इतिहास जाणून घेतील आणि तशा प्रकारे काम करतील. सुवर्णदुर्ग किल्ला बघा आणि इकडे आहे गोवा किल्ला. आपण सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती बऱ्याच वेळा गेलोय आणि आपण राहतो सुद्धा दापोलीमध्ये, आपलं गाव, आसूद, घर सर्व इथंच आहे. तर आता मी कॅमेरा घेऊन कधी किल्ल्याच्या आतमध्ये गेलो नव्हतो, कारण तेव्हा आपल्याकडे मोबाईल नव्हता. पण आता जेव्हा मला आता वेळ नाही, थोडंसं काम आहे, पण मी एकदम किल्ल्याच्या जवळ आलोय म्हणून तुम्हाला म्हटलं की हा एक व्हिडिओ करावा की तुमच्यापर्यंत त्या किल्ल्याची माहिती पोहोचवावी. सर्वांना माहिती आहे हा जागतिक दर्जाचा किल्ला आहे, कारण याला आता जगामध्ये जगाच्या किल्ल्यांमध्ये या किल्ल्याला स्थान मिळालंय. याच्या आधी नव्हतं माहिती कोणाला, पण आता सर्वांना माहीत झालं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांपैकी एक आपले श्री सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या आधिपत्याखाली हा किल्ला होता. त्यांनी बरेच वर्ष या किल्ल्याचा इतिहास गाजवलेला आहे. इथे गोवा किल्ला आहे. डच, इंग्रज, पोर्तुगीज अशा असंख्य लोकांना या किल्ल्यामधून त्यांनी प्रचंड धडे शिकवलेत आणि त्यांना परत लावलंय. त्यांच्याकडून बराचसा कर वसूल करा केला गेला. आपल्या या समुद्र किनाऱ्यात ते येत होते बाहेरची लोक म्हणून, आणि महाराजांच्या मावळ्यांनी हा इतिहास प्रचंड जपून ठेवला आहे आणि हा इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीला सांगावा आणि तो जपावा आणि हे किल्ले जशान तसे उभे राहावेत पुन्हा एकदा. कारण हा बघा, हा गोवा किल्ला पडतोय आणि त्याचं काम चालू आहे. बघून आनंद झाला, कारण मी ह्याच्या आधी आलो होतो बऱ्याच वेळेला, तेव्हा ह्या किल्ल्याच्या तटबंदी पडलेल्या बघून मला प्रचंड वाईट वाटलं होतं की काय यार, म्हणजे आपण सतत कामाधंद्यातून आपलं वेळ भेटेल तसं आपण काम करत असतो, पण एवढ्या मोठ्या तटबंदी एकट्या माणसाने बांधून काही नाही होऊ शकत. पण तेच काम आज चालू आहे, तर ते बघून खूपच बरं वाटलं. प्रशासनाचं खूपच आभार आणि ज्या ज्या संस्था गडकिल्ल्यांसाठी काम करतात त्यांचे सुद्धा मनापासून आभार. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघू शकता इथं आहे सुवर्णदुर्ग किल्ला आणि हा गोवा किल्ला आहे. एक विशेष सांगायचं होतं की तुम्हाला त्या दरवाजांची महाराजांच्या विचार विचार क्षमतेची जी लेवल होती ना ती एकदम खतरनाक होती. बघू बघू शकता तुम्ही, तो तिकडे की सुवर्णदुर्ग आहे किल्ला आणि ह्या किल्ल्याचा तुम्हाला द्वार कुठं आहे समजणारच नाही. हे बघा, ही अशी रचना केलेली आहे की जो शत्रू यायचा त्याला समजणारच नाही की या किल्ल्याचा दरवाजा कुठं आहे नक्की. आणि या किल्ल्याचा दरवाजा मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, अजून पण वाटणार नाही की हा असं वाटतं की हा बुरुज आहे. तर हा बघ, बऱ्याचशा किल्ल्यांची महाराजांची किल्ल्यांची अशीच मांडणी आहे की शत्रूला समजलं नाही पाहिजे की आपल्या किल्ल्याचा द्वार कुठचा आहे. तर तिकडनं असं फिरून आलात की हा इथं किल्ला बघा, बघू शकता, अशा प्रकारे हा किल्ला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ.
आमच्या कोकणातील रस्ते म्हणजे आहा, नादच खुळा. तर मंडळी, आता मी आलो आहे गोवा किल्ल्याच्या या रोडला. रोड बघताय तुम्ही, एक नंबर आहे. हे आमचं पर्यटन स्थळ आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पावनभूमी आहे. या भूमीतील हे आमचे सुंदर स्वच्छ रस्ते, अजिबात कुठेही खड्डे नाही आपल्याला पाहायला मिळणार. एकदम छान रस्ते. हर्णैमधले तर रस्ते एकदम भारीच, कारण इकडे समुद्रकिनारा आहे, हर्णै बंदर आहे, भरपूर सारे लोक येतात, पर्यटक येतात आणि त्यांना या चांगल्या रस्त्याचा आस्वाद घेता येतो. आता तुम्ही म्हणा रस्ते खायची गोष्ट आहे काय? हो, रस्ते एवढे आमच्याकडे भारी बनवलेले आहेत की पटकन ते बनलेत, मग ती खायचीच गोष्ट असं वाटणार ना, म्हणून म्हणालो. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा आहे हर्णैच्या आतला गोवा किल्ल्याकडे जाणारा रोड आणि हा रोड खाली बंदराकडे पण जातो. तर ही आहे काही गोवा किल्ल्याची समोरची बाजू, म्हणजे आपण रोडच्या साईडने येतो ती, आणि त्याची दर्शनीय बाजू म्हणजे गोवा किल्ल्याचं मुख्य द्वार एक वेगळाच आहे. गेल्या वेळेला आपण आलो होतो तेव्हा या किल्ल्याचं काम चालू होतं, अजूनसुद्धा काम चालू आहे. आतमध्ये स्वच्छता केलेली आहे बऱ्यापैकी. बाकी काम लवकरात लवकर व्हावं, कारण किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन आहे आणि किल्ला जेवढ्या लवकरात लवकर होईल बांधून तेवढी आपल्याकडची पर्यटन वाढेल आणि सुवर्णदुर्गसुद्धा इथून जवळ आहे. त्याच्यामुळे चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं स्वागत. अजय शिवराय. तर आता आपण आलेलो आहोत आमच्याकडच्या ह्या गोवा किल्ल्यावरती आणि ह्या किल्ल्याचं बांधकाम चालू आहे हे बघून प्रचंड आनंद झाला मला, कारण ह्याच्या ज्या तटबंदी वगैरे पडल्या होत्या त्या फार किल्ल्याची अवस्था बेकार झाली होती आणि आता किल्ल्याचं काम चालू आहे. आपण जेव्हा गेल्या वेळेला आलो होतो तेव्हा ह्या किल्ल्याची इथली ही जी भिंत होती ती बंद होती आणि आता ती ओपन केलं नाही तर जाम भारी. बघा, पहिला जेव्हा बऱ्याच वेळेला आपण आलो ना तेव्हा हा दरवाजा बंद होता, इथं पूर्ण पॅक करून ठेवलेला होता.
इथं मंदिर आहे.
हा हा हे मंदिर आहे इथं.
मग हे बंद होतं पूर्ण का केलं मग?
हा हा पूर्ण बंद होता इथं पहिले. तर मंडळी बघू शकता इथे श्री हनुमानाचं मंदिर आहे. जी शेपटी असते ना ती अशी वरती असते, ती का असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, मला माहिती आहे दगडामध्ये. हा तर बघू शकता हा हा द्वार होता समुद्राकडचा आणि ह्याच्या समोरलाच तिकडं आहे आपला सुवर्णदुर्ग किल्ला, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. थोड्याशा त्या साईडने जाऊन आपण बऱ्याच वेळेला ह्या किल्ल्यासाठी व्हिडिओ बनवलेले आहेत. हा हा तर चला चल ये खाली जाऊया तिकडे.
इकडे बाजूला. कोण
छत्रपती शिवाजी महाराज के शूरवीर मावळा थे.
कान्होजी, ये इसमें दिखाए थे ना वो, उसके भाई सही थे, सही के भाई थे तो कान्होजी उसका भी उल्लेख आया हुआ था ना उसमें छावा में.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बऱ्याच वेळा तटबंदींचा अभ्यास आणि व्हिडिओ करून गेलो होतो, तर त्यानुसार बऱ्याचसं काम चालू आहे आता. आणि ज्या समुद्राच्या लाटा येतात त्यांना बराचसा मारा या किल्ल्याने झेललेला आहे आणि त्याचे जे दग तटबंदी आहे ती बरीचशी बघा पडायला आले, तर त्याचं आता काम चालू आहे, हे बघून भारी वाटलं. हा बघा, हा आपला सर्वांचा दिमाखात उभा असणारा हा सुवर्णदुर्ग किल्ला. ते बघ बोटी तिकडे जात आहेत, तिकडनं येतात लोक.
मग तेच ते विचारत होते.
इथून काही दिवसांनी इथून चालू करतील ते लोक. आता पाणी ओसरलंय म्हणून माहिती, इथपर्यंत पाणी असतं सर्व म्हणे.
हो, पाणी असतो.
हा नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या समुद्रातल्या आरमाराच्या जवळ मी तुमचं पहिलं स्वागत करतो. त्याच्या समोरचाच आहे हा गोवा किल्ला. हा बघा, असे दोन किल्ले समोरासमोर आहेत आणि बऱ्याच लोकांना माहिती नसेल आणि काहींना माहिती असेल सुद्धा. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शूरवीर मावळे आणि त्यांचे जे सुभेदार होते त्यांच्यापैकी एक आपले सरखेल कान्होजी आंग्रे, त्यांचं हे वैभव इथलं त्यांनी जे जपलं आणि आज ते आपल्याला एकदम दिमाखात उभं आहे हे पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे जे गडकिल्ले आहेत हे आजही आपल्याला पाहायला मिळतात आणि हे किल्ले नव्याने उभे राहतील, कारण हे बघा आता त्यांचं काम चालू आहे आणि आपल्या येणाऱ्या अनेक पिढ्यांना ते पाहता येतील.
हे
प्रचंड भारी वाटलं हे काम चालू आहे बघून. तर आपण गोवा किल्ल्याच्या तटबंदी सुद्धा दाखवूया. हे बघा,
तर मंडळी, कोकणातील हे दोन महत्त्वाचे किल्ले आहेत. एक सुवर्णदुर्ग किल्ला आणि त्याच्यासमोरच असलेला हा गोवा किल्ला. गोवा किल्ल्याची परिस्थिती फारच भीषण आहे, कारण त्याच्या ज्या तटबंद्या पडल्या आहेत त्या अशा प्रकारे पडल्या आहेत की त्या पुन्हा उभे करणे सामान्य लोकांना सुद्धा अशक्य होतं. कारण एवढे मोठमोठे दगड आणि एवढ्या मोठमोठ्या ज्या तटबंद्या आहेत त्या उभ्या करण्यासाठी आपल्याकडच्या यंत्रणेची गरज होती आणि तेच झालं, ते काम चालू आहे हे पाहून आनंद झाला. पण ते लवकरात लवकर व्हावं ही प्रशासनाला विनंती आहे. कोकणातील हे पर्यटन अजून वाढावं, महाराजांच्या गडकिल्ल्यांचा इतिहास हा साता समुद्र पार जावा आणि तेथील पर्यटक यावेत या दापोलीच्या भूमीत आणि कोकणातील या सर्व मंडळींना आणखीन जास्तीत जास्त व्यवसाय मिळावा. तसेच ह्या गडकिल्ल्यांचा आपल्याला अभ्यास करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण महाराजांनी हे गडकिल्ले कशासाठी उभे केले, ते आजही कशाप्रमाणे उभे आहेत, त्यांची भूमिका काय होती, या सर्वांचा अभ्यास तुम्ही जरूर करा. महाराजांचा हा इतिहास तुम्ही नक्की ऐका.
एक विशेष सांगायचं होतं की तुम्हाला त्या दरवाजांची, महाराजांच्या विचार विचारक्षमतेची जी लेवल होती ना ती एकदम खतरनाक होती. बघू बघू शकता तुम्ही, तो तिकडं की सुवर्णदुर्ग आहे किल्ला आणि ह्या किल्ल्याचा तुम्हाला द्वार कुठं आहे समजणारच नाही. हे बघा, ही अशी रचना केलेली आहे की जो शत्रू यायचा त्याला समजणारच नाही की ह्या किल्ल्याचा दरवाजा कुठं आहे नक्की. आणि ह्या किल्ल्याचा दरवाजा मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, अजून पण वाटणार नाही की हा, असं वाटतं की हा बुरुज आहे. तर हा बघ, बऱ्याचशा किल्ल्यांची, महाराजांची किल्ल्यांची अशीच मांडणी आहे की शत्रूला समजलं नाही पाहिजे की आपल्या किल्ल्याचा द्वार कुठचा आहे. तर तिकडनं असं फिरून आलात की हा इथं किल्ला आहे, बघा, बघू शकता अशा प्रकारे हा किल्ला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आता संपवूया. धन्यवाद, बाय बाय.